नमस्कार मित्रांनो, मी nandu More पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या nandu More farmer या यूट्यूब चॅनलवरती. प्रश्न आयुष्याचा कोण जिंकणार बक्षीस भाग तीन मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही आपली प्रश्नमंजुषाचा कार्यक्रम व्यवस्थितरित्या बघताय, कमेंट करताय आणि बक्षीस सुद्धा जिंकताय, याचा मला तर खूप खूप अभिमान आहे. आणि आपण खूप चांगल्या प्रकारचा कंटेंट निवडलेला आहे आणि त्या कंटेंट बघताना खूप लोकांना छान पण वाटते बरं का. आणि आपण रोज एक संदर्भ स्पष्टीकरण देऊन त्या स्पष्टीकरणावरती आपण एक प्रश्न विचारतोय आणि आज मी सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारणार आहे तालुक्यावरचा. तालुक्यावरचा प्रश्न आहे. मी तर आहे तुळजापूर तालुक्यातनं, तुम्ही कुठल्या तालुक्यात नाही ते पण कमेंट करून सांगण्याचा क- सांगण्याचा प्रयत्न करा आणि प्रश्नाचं उत्तर सुद्धा कमेंट करून सांगण्याचा प्रयत्न करा. मी आहे तुळजापूर तालुक्यातनं. तर मित्रांनो, आपण जर विचार केला तर आई तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी तुळजापूरला खूप खूप भाविक भक्त येतात बरं का, आणि आपले काही फॅन सुद्धा येतात तिथं. तर तिथं आल्यानंतर मला फोन करतात किंवा कमेंट मेसेज करण्याचा प्रयत्न करतात. तर मला प्रत्येकाला भेटायला जमत नाही मित्रांनो, कारण आपल्या शेतातलं काम सोडून दहा ते बारा किलोमीटर तितक्या लांब जायला जमत नाही आणि त्यांना पण इकडं माझ्या गावाकडे यायला जमत नाही, कारण ते आलेले असते दर्शनाला फॅमिली सगट. मग तिथं दर्शन घ्यावं का आपल्याकडे यावं ही त्यांना पण समजत नाही. तर मित्रांनो, तुळजापूरला आई तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी खूप भाविक भक्त येतच असतात आणि आल्यानंतर मला खूप खूप लोक कॉल करतात, नंदू भाऊ या तुम्ही भेटायला, असं करा तसं करा. पण मला राव जमत नाही बरं का शेतातली कामं सोडून जायला. तिकडं जनावरं असतात, शेळ्या असतात, वावरातली काय कामं असतात, पिकाला पाणी द्यायचं असतंय, ती सोडून मला जाता येत नाही. आणि खूप जण असं म्हणजे नाराज होतात, आम्ही तुझ्या तिकडं तुळजापूरला येतोय आणि तू भेटण्यासाठी आम्हाला तुळजापूरला येत नाहीस, असं तसं. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न करा राव, तुम्ही एक जण मला भेटायला येत नाही. तुळजापूरला रोज एक ते दोघ जण तर आलेले असतात आपले फॅन लोक, कुठून ना कुठून लांबून लांबून, महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून पण. आणि त्यांना भेटायला आपल्याला जायला जमत नाही, कारण रोजचं मड त्याला कोण रड, रोज कोण ना कोण आलेलं असतंय. तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि रोज जर मी कोणाला जर भेटायला चाललो तर वावरातली कामं कोण करणार आहे? वावर पण महत्वाचं आहे ना कामं करणं, त्याच्यामुळं मला जमत नाही राव तुळजापूरला जायला. आणि आपला तालुका तुळजापूर आहे, तर मी चला म्हणलं शी आपल्या मित्राला समजावून पण सांगावं आणि तालुक्यावरतीच एखादा प्रश्न विचारावा. तर मित्रांनो, चला आपण प्रश्नाला सुरुवात करूयात. महाराष्ट्र राज्यात किती तालुके आहेत? पर्याय एक दोनशे अठ्ठावन्न, पर्याय दोन तीनशे अठ्ठावन्न, पर्याय तीन एकशे अठ्ठावन्न, पर्याय चार चारशे. तर चला मित्रांनो, लवकरात लवकर कमेंट करण्याचा प्रयत्न करा आणि बक्षीस जिंकण्याचा सुद्धा तुम्ही प्रयत्न करा. महाराष्ट्र राज्यात किती तालुके आहेत तुम्हाला तर माहीतच असेल, तुम्ही पटदिनी कमेंट करून सांगण्याचा प्रयत्न करा. आणि महाराष्ट्र राज्यातल्या एक्स वाय झेड किती का तालुका असेना त्यातला माझा एक तुळजापूर तालुका आहे. आणि तुळजापूरचं मस्त राव एकदम सौंदर्य आहे, निसर्गरम्य वातावरणात डोंगरावरती तुळजापूर वसलेलं आहे आणि तिथं पर्यटन स्थळ म्हणून आहे, तुळजाभवानीचं मंदिर सुद्धा आहे. खूप भाविक भक्त त्या तालुक्याला येत असतात, लांबून लांबून बाहेर देशातून येतात, देशातून येतात, राज्यातून येतात, जिल्ह्यातून येतात. खूप खूप लांबून तिथून भाविक भक्त येण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यातून आपले काही फॅन सुद्धा येत असतात आणि कॉल पण करतात भेटायला या, असं करा तसं करा, पण मला जमत नाही. मी तुमची माफी मागतो सर्वात अगोदर, कारण मला शेतीतली कामं सोडून यायला तुम्हाला भेटायला जमत नाही. तर मित्रांनो, प्रश्न कसा वाटला नक्की नक्की कमेंट करून सांगण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत नसेल तर डायरेक्ट तुम्ही तुमचा तालुका कमेंट करा. करा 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 फास्ट कमेंट करा. तर मित्रांनो, काही लोक आता सुद्धा म्हणतायत बरं का, काय प्रश्न विचारतो एकदम सोपी बालिश सारखी असं तसं. तर असू द्या राव, सुरुवातीला आपला कार्यक्रम थोडा व्हायरल व्हायचीस तर आपल्याला सोपीच प्रश्न विचारावं लागणार आहे ते. आणि पुढे पुढे चालून तुम्हाला मी अशी प्रश्न विचारणार आहे आपल्या बनावटीची किंवा म्हणी हिकलं तिकलं, ते तुम्हाला गुगलवर सर्च करून पण भेटणार नाही. गुगलवर भाकर भेटत नाही हे तर तुम्हाला मान्य आहे. त्याच प्रकारे गुगलवर प्रश्न पण भेटणार नाहीत आपले. फक्त स्टार्टिंग आहे म्हणून आपण साधे साधे प्रश्न विचारत चाललोय. सांकेतिक भाषेतील किंवा कोड्यातील जर प्रश्न विचारलो ना, मग विषय नाही तिथं, तोंड गप्प राहील तुमचं. साधे साधेच प्रश्न आहे ती, आणि साधे साधेच प्रश्न पहिल्यांदा विचारावे लागतात. शाळा शिकत असताना स्टार्टिंगला दहावीला जाऊन बसता येत नाही. दहावीच्या वर्गामध्ये बालवाडीपासूनच आपल्याला शिक्षण घ्यावं लागतंय, तेव्हा आपल्याला दहावीला जाता येते. त्याच्यामुळं सुरुवातीला मला सोपे सोपेच प्रश्न विचारावे लागतात. पुढे चालून सांकेतिक भाषेतले मी प्रश्न विचारलो ना, करता येणार नाहीत तुम्हाला कमेंट. त्याच्यासाठी M P C U P C करणाराच मुलगा लागल करेक्ट उत्तर देण्यासाठी. काय साध्या माणसाचं काम नाही. किंवा कमेंट थ्रोच्या कमेंट करणं हे कुणाला पण जमतं, आणि नावं ठेवणं तर समद्याला जमतं.
पण बाबा आहे शेतकरी मुलगा, करतोय काहीतरी कंटेंट जगाच्या वेगळा. लोकांसारखं कुठं ब्लॉगमध्ये आमचं भांडणच झालं, आमचा डिवोर्सच झाला, आमच्या घरी बाजारच नाही, आम्हाला मदतीचीच गरज आहे, मला ह्यानं कमेंटद्वारे शिव्या दिलं, मला त्यानं ही केलं, आम केलं, हे असली माकड चाळ तर आपण करत नाही ना, आणि आपल्याला करता पण येणार नाही. नवरा बायकोचा सुखी संसार असतो, पण ते ब्लॉगमध्ये दाखवतात आमचं भांडण झालं, हिच्यामुळं भांडण झालं, त्याच्यामुळं भांडण झालं. हे असली जर चाळ करत नाही ना मी, हा मी करतोय काहीतरी जगाच्या वेगळं, लोकांच्या वेगळं करण्याचा प्रयत्न करतोय. लोक जे करतात ते मला करायला आवडत पण नाही आणि करणार पण नाही. म्हणून म्हणतो जीवन खूप सोपं आहे, प्रश्न आयुष्याचा कधीच सुटणार नाही. आयुष्य संपल्यानंतरच प्रश्न सुटणार आहे. आयुष्य सहजासहजी जगता येत नाही किंवा जिंकताही येत नाही. त्याच्यासाठी मेहनत, जिद्द आणि कष्टच करावं लागतं. कष्ट हेच भांडवल, कष्टाशिवाय काहीच नाही. आजकाल श्रीमंत लोकांचं उदाहरण घेतलं तर श्रीमंत लोक सहज सांगतात, ही ही सोसायटी माझी आहे, ही फोर व्हीलर माझी आहे. ते लोक पैसे माझा आहेत, बिल्डिंगा दाखवतात, प्रॉपर्टी दाखवतात. पण आपल्यासारखं गरीब माणूस तुझ्याकडे काय आहे म्हणल्यानंतर काय दाखवणार आहे? कष्ट हेच भांडवल. त्यांना सांगावं लागल, मी जे काम करतोय, मेहनत करतोय, तेच माझं भांडवल आहे, तीच माझी प्रॉपर्टी आहे. त्याच्यामुळं आपण काहीतरी जगाच्या वेगळं करण्याचा प्रयत्न करतोय. फक्त नाराज होऊ नका मित्रांनो, कार्यक्रम व्यवस्थितरित्या बघण्याचा प्रयत्न करा. वरचीवर कार्यक्रम खूप व्हायरल होणार आहे, खूप फेमस होणार आहे आणि ह्या कार्यक्रमामुळं मी ब्रँड बनणार आहे. हे माझ्या डोळ्यातलं स्वप्न आहे आणि ती स्वप्न मी जिंकताना बघतोय. एक पाऊल यशाकडे टाकण्याचा प्रयत्न करतोय मी. मग ते पाऊल अडवण्याचा प्रयत्न करतायत लोक आता सध्या चालू आहे, पण मी त्यांच्याकडे लक्ष देत नाही. मला सवय नाही, मला ह्यानं कमेंट केली, मला त्यानं कॉल केला, असे धमकी टाकली, ही केली, ती केली सांगायचा. पण जाऊ द्या, मी तुम्हाला एक मिनिटात सांगण्याचा प्रयत्न करतो. काल माझ्या हातून एक बक्षीस निवडलं मी, दशरथ दादाचं होतं. त्यांना मी कमेंट केली होती, नंबर दिला होता, असं असं तुम्ही बक्षीस जिंकलेला आहे तर तुम्ही लवकरात लवकर मला व्हॉट्सअप मेसेज करा आणि त्या मेसेजमध्ये तुमचं नाव टाईप करा. तर काल एका महाभागानं त्यांच्या परस्पर मला मेसेज टाकला, मी दशरथ दादा आहे आणि माझं माझं बक्षीस मला देऊन टाका.
फेक्या माणसाने एक मेसेज केलेला आणि रिअल दशरथ दादाने एक मेसेज केलेला. तर दशरथ दादाचा मेसेज मी लगेच ओळखलो आणि जी माणूस फ्रॉड आहे, जी मुलगा फ्रॉड आहे, त्याला मी डायरेक्ट ब्लॉक करून टाकलं. भिकार आहेस म्हणलं तू. अरे तू सहज जर मला मदत मागितली असतीस ना, तुला दोनशे एकावन्न रुपयाचं बक्षीस नाही, हजार दोन हजार तुला उसने दिले असते मी एक दोन वर्षासाठी. पण तू तिथं गद्दारी केली, धोका दिला. धोका देऊन तू सांगितलं डायरेक्ट मी दशरथ दादा आहे, माझं माझं बक्षीस मला देऊन टाका. आणि त्या मेसेजमध्ये फोनपे नंबर सुद्धा त्यानं दिला होता. म्हणजे लोक कुठल्या थराला जातील काय सांगता येत नाही. आजकाल लोक कष्ट करायचं सोडून दिलेत. अरे जिद्द जिद्द ठेवा, जिद्द कष्ट करण्याची. जेवढं कष्ट करून जेवढं भेटतं ना तेवढं असं माकडचाळ करून काही भेटणार नाही. सुरुवातीला भेटेल तुम्हाला, पण ते काहीच कामाचं नाही माकडचाळ करून कमवलेलं. कष्टानं कमवा, जिद्दीनं कमवा. काय मत आहे मित्रांनो तुमचं? पण मला ह्या कार्यक्रमामध्ये खूप सतर्क राहावं लागणार आहे, कारण त्यांची हिस्ट्री काढणं किंवा मला कमेंट करून पिन करणं, त्यांना सांगणं हे थोडं चुकीचं होतंय बरं का. कारण फ्रॉड लोक मेसेज करतायत त्यांच्या नावाने. पण मी पण खूप टॅलेंटबाज आहे, मी पण खूप हुशार आहे. मी काय वेडा नाही लगेच तुमच्या शब्दात गुंताला. मी चौकशी केल्याशिवाय पुढचं पाऊल कधीच टाकत नाही. तर असू द्या मित्रांनो, कार्यक्रम कसा वाटला तुम्ही सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करा. आणि कार्यक्रम जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर कार्यक्रम फक्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.